सावनेरच्या सेंट जॉन मिशन हायस्कूलचा दुहेरी विजय. मिताली थेरे बुद्धिबळात प्रथम, तर मुलींचा संघ बॅडमिंटनमध्ये जिल्हास्तरीय स्पर्धेसाठी पात्र. सावनेर तालुक्यातील सेंट जॉन मिशन हायस्कूलने क्रीडा क्षेत्रात अभिमानास्पद दुहेरी यश मिळवले आहे. दिनांक एकोणीस ऑगस्ट रोजी झालेल्या आंतरशालेय तालुकास्तरीय बुद्धिबळ स्पर्धेत चौदा वर्षाखालील गटातून कुमारी मिताली मोरेश्वर थेरे, इयत्ता आठवी, हिने प्रथम क्रमांक पटकावला असून ती आता जिल्हास्तरीय बुद्धिबळ स्पर्धेसाठी पात्र ठरली आहे. त्यानंतर दिनांक एकवीस ऑगस्ट रोजी झालेल्या आंतरशालेय तालुकास्तरीय बॅडमिंटन स्पर्धेत सेंट जॉन मिशन हायस्कूलच्या चौदा वर्षाखालील मुलींच्या संघाने देखील प्रथम क्रमांक पटकावला. या विजयी संघात सायली डोंगरे, रुप्पल गोलाईत, आराध्या मेने, अर्षता चौधरी आणि अक्षरा बनाईत यांचा समावेश होता. या पाचही विद्यार्थ्यांनी आता जिल्हास्तरीय बॅडमिंटन स्पर्धेत सहभाग होणार आहेत. या दोन्ही स्पर्धेसाठी शाळेचे क्रीडा शिक्षक प्रतीक ढोके सर यांनी विद्यार्थ्यांना मार्गदर्शन केले. त्यांच्या परिश्रमाचा गौरव म्हणून विद्यार्थ्यांचे व क्रीडा शिक्षकांचे पुष्पगुच्छ देऊन स्वागत शाळेचे शिक्षक जोशुआ माननीय साखरपेकर यांनी केले. यावेळी संस्थेचे संचालक रेव्हन्यू डॉक्टर मार्क म साखरपेकर, मुख्याध्यापिका सौ पुष्पा मा साखरपेकर आणि वर्ग शिक्षक उपस्थित होता. त्यांनी सर्वांचे मनपूर्वक अभिनंदन केले आणि जिल्हास्तरीय पातळीवरही शाळेचे खेळाडू यश मिळवतील असा विश्वास व्यक्त केला. या दुहेरी विजयामुळे सावनेर तालुक्यात आनंदाचे वातावरण असून जिल्हास्तरीय स्पर्धांमध्येही सेंट जॉन मिशन हायस्कूल आपला झेंडा फडकवेल अशी अपेक्षा आहे. CT India News साठी नागपूर जिल्हा प्रतिनिधी सूर्यकांत तळखंडे.